नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर मग आज आपल्या शंभर दिवस शंभर औषधे ह्या सिरीजमधला आज दिवस चौदावा. तर आज आपण बायर कंपनीचे Planofix ह्या औषधाबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहणार आहेत. तर हे Planofix plant growth regulator म्हणून काम करते आणि ह्या औषधामध्ये अल्फा नॅप नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड हा चार पॉईंट पाच टक्के एस एल ह्या फॉर्ममध्ये हा घटक ह्या औषधामध्ये आपणास पाहण्यास मिळतो. तर हे औषधाबद्दल आपण थोडक्यात आता माहिती पाहणार आहेत. तर हा वनस्पतीमध्ये कोणकोणते कार्य करतो ह्याबद्दल आपण थोडक्यात माहिती माहिती पाहूयात. ज्यावेळेस तुम्ही ह्या घटकाची फवारणी वनस्पतीवर करतात, इथिलीन वायू दाबून ॲब्सिशन लेअर तयार होण्यास प्रतिबंध करते. त्यामुळे फळे, कळ्या आणि फुले गळण्यास यास प्रतिबंध होतो. तसेच द्राक्ष पिकामध्ये बेरी ड्रॉप झाल्यास ड्रिपने हे औषध सोडल्यास त्यामध्ये ह्या बेरी ड्रॉपचे प्रमाण भरपूर प्रमाणामध्ये कमी कमी होते. तसेच पांढऱ्या मुळ्या चांगल्या प्रकारे डेव्हलप होण्यामध्ये चांगले कार्य करते. तसेच हे औषध तुम्ही जर थंड हवामानामध्ये जर पिकावर फवारणी घेतल्यास ह्याचा रिझल्ट तुम्हाला आणखीन चांगल्या प्रकारे पाहण्यास मिळतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या औषधाचा जर कंपनीनं सांगितल्याप्रमाणे त्या प्रमाणात जर औषधाचा वापर जर नाही केल्यास तर पिकावर तुम्हाला दुष्परिणामसुद्धा ह्या औषधाचे पाहायला मिळतात. दुष्परिणाम अशा प्रकारे पाहायला मिळतात की वनस्पती तानामध्ये जाऊन झाडावर ट्रेस निर्माण होऊ शकतो. आणि ह्याचे प्रमाण जे आहे कंपनीने सांगितलेले जे प्रमाण आहे ते नऊ लिटर पाण्यासाठी फक्त दोन मिली एवढे प्रमाण तुम्ही ह्या औषधाचे वापरू शकता. आणि बाजारमध्ये तुम्हाला ह्या औषधाचे शंभर एम एल, अडीचशे एम एल, पाचशे एम एल आणि एक लिटर इतक्या पॅकिंगमध्ये तुम्हाला बाजारमध्ये हे अवेलेबल आहे. आणि शंभर एम एलची किंमत दोनशे ते दोनशे वीस रुपये, अडीचशे एम एलची किंमत तीनशे ऐंशी ते चारशे रुपयापर्यंत आणि पाचशे एम एलची सहाशे ते सहाशे पन्नास रुपयापर्यंत आणि एक लिटर एक हजार ते एक हजार पन्नास रुपयापर्यंत तुम्हाला भेटून जाईल. धन्यवाद.